जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी यड्राव नाका सोसायटी फर्निचरच्या मागे सन सिटी रो हाऊस बंगल्यांच्या परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. लहान मुलं, वयस्कर नागरिक तसेच सामान्य लोक सतत भीतीच्या वातावरणात जीवन जगतायत. लहान मुलांवर टांगती तलवार. संध्याकाळी किंवा सुट्टीच्या दिवशी परिसरातील लहान मुलं खेळण्यासाठी मैदानावर वा रस्त्यावर जातात. मात्र भटक्या कुत्र्यांच्या टोळ्या अंगावर धावून येतात. काही वेळा कुत्रे चावण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पालक सतत धास्तावलेले असून मुलांना घराबाहेर खेळू द्यावं की नाही असा प्रश्न निर्माण झाला. वयस्कर लोकांना रोजच्या फिरण्यासाठी घराबाहेर पडणं कठीण झालंय. चालताना अचानक कुत्र्यांचा भुंकण्याचा किंवा अंगावर झेपावण्याचा प्रकार घडतो. यामुळे नागरिकांना इजा होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी किंवा सकाळी लवकर फिरणं धोकादायक ठरतं. सतत भीतीचं वातावरण. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिक सतत दहशतीत राहतात. परिसरात सायकल, दुचाकीवरून जात असतानाही कुत्रं मागं लाग लागणं, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली. नागरिकांची मागणी. या वाढत्या समस्येबाबत परिसरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्वरित या भटक्या कुत्र्यांचा योग्य तो बंदोबस्त करून सुरक्षित वातावरण निर्माण करावं अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली.
आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.